जेव्हा मी स्टोरी कव्हर करायला आलो तेव्हा येथील स्थानिक लोकांशी आम्ही गप्पा देखील मारल्या. त्यांच्याकडनं कळलं की ते दुःखी आहेत, त्यांना हे पटत नाही आहे, ते ह्याच्या विरोधात आहेत. वर्षानुवर्ष हा kabutarkhana जो आहे dadar मधला तो इथेच आहे, ह्याचा कुणालाही त्रास होत नाही. पण या उलट महानगरपालिका म्हणते की कबुतरांपासून वातावरण जे आहे ते प्रदूषित होतं. अशा याचिका अनेक वर्षांपासून चालू होत्या आणि त्याच्यावरती सुनावणी आता महानगरपालिकेने स्वतः दिलेली आहे. डॉक्टरांच्या मते कबुतरांमुळे वातावरण प्रदूषित होतच, श्वसनाचे दमा, अस्थमा यासारखे विकार देखील होतात. त्यामुळे मानवी जीवनावरती खूप याचा मोठा परिणाम पडतो. याच विषयावरती बोलण्यासाठी आपण dadar मधल्या kabutarkhana ठिकाणी आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्याविषयी तुमचं मतही आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
आता पहिल्यांदा मी आली, मला ते कबूतरला ते दाणे द्यायचे, आता एका एक सांगतात द्यायचे नाही.
क्योंकि 100 साल पुराना है kabutarkhana, बेचारा बोला जीव है, इसको मारना नहीं चाहिए।
उपाशी मारून काय फायदा आहे काय मुक्या जनावरांना? आणि किती वर्ष जुनं आहे हे, एवढ्यात कोण मेलं कबूतरनी इथे? आजपर्यंत कोण मेलंय काय कबूतरनी?
मुंबईत सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खायला घालणं आता महागात पडेल, कारण mumbai उच्च न्यायालयाने कबुतरांना दाणे घालण्यास मनाई केली आहे. तसंच कबुतरांमुळे आरोग्य धोक्यात असल्याचं सांगितलं गेलं आहे. यावर आम्ही लोकांशी चर्चा केली तेव्हा लोकांनी पक्ष्यांची बाजू मांडली आहे.
कबुतरांचा त्रास काय होत नाही लोकांना, ते फक्त बातमी पसरवायचं काम चाललं आहे. आत्तापर्यंत एवढे बरेच वर्ष झाले इथं कबूतर आहेत, तुम्ही बघू शकता इथं बघा गर्दी बघा, वरती बघा, या साईडला बघा, बरेच वर्ष झालं kabutarkhana इथं, आणि आता अचानक कोणता त्रास व्हायला लागला? आणि Maharashtra आहे ना, Maharashtra नाही आपण मराठी तर बरं, आणि मुकजीव आहे, यांना काय त्रास आहे, काय देते बघा सांगा.
किती वर्ष झाली
बरेच वर्ष झालं kabutarkhana इथं आहे आणि अचानक हटवताय बोलला, याला काय बरोबर नाही ना.
मी आली, मला ते कबूतरला ते दाणे द्यायचे, आता एका एक सांगतात द्यायचे नाही, ते घेतले तर काय हो, ते माहिती ना.
दंड आकारला जाईल, कारण कबुतरांमुळे
आता एवढ्या दिवसातून आम्ही आलोय, त्यांना पक्ष्यांना द्यायचंय. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
क्योंकि 100 साल पुराना है kabutarkhana, बेचारा बोला जीव है, इसको मारना नहीं चाहिए। बाकी भगवान के ऊपर है, जो करेगा अच्छा करेगा।
आता हे शेवटी जाणार कुठे? हे तुम्हाला वाटतंय की तोडल्यानंतर कबूतर कुठे जातील, ते कुठेही नाही जाणार आहे, ते शेवटी इकडेच बसून राहणार आहे ते, कारण की त्यांना माहिती आहे आज नाही तर उद्या कधी ना कधी तरी कोणतरी काय ना तरी टाकणार आहे.
आज आगे जाके इनकी दुआ से mumbai सेफ है. अब जितनी इनकी बद्दुआ लोग ना, देखना mumbai का बहुत बड़ा झटका लगेगा, बहुत जल्दी लगेगा.
मारना ही चाहते हैं गवर्नमेंट, तो क्या करेगा?
आपको क्या लग रहा है, मतलब ये
मरेगा ही ना, अभी उसको खाना नहीं देगा तो क्या होएगा, जिंदा रहेगा क्या मरेगा?
dadar येथील kabutarkhanaवर पालिकेने कारवाईला सुरुवात केली, मात्र पशुप्रेमींनी जमाव केल्याने पालिका पुढचे पाऊल घेण्यास मागे झाली. तरी पोलीस आणि पालिकेचे कर्मचारी खाद्य टाकणाऱ्यांवर नजर ठेवून आहेत.
ज्याला सर्दी खोकला नसेल ना त्याला पण दम्याचा त्रास होतो. मी स्वतः बघितलं. आता मी इथे 1 वर्ष झालं मी राहते, पण खूप त्रास होतो. पण जेव्हा हटवतील तर खूप चांगलं आहे. खूप माणसांना त्रास होतो. पहिलं ठेवलं होतं ठीक आहे, पण आता ते हटवलंच पाहिजे 100%. हे माझं स्वतः आमच्या बिल्डिंगमध्ये आणि एवढा घाण करून ठेवतात ना, बघायलाच नको. असं थर साचलाय त्यांच्या सीटचा, त्याच्यामुळे खूप त्रास होतो.
जे लोक चणे टाकतात त्या लोकांनाच फाईन पहिले मारलं पाहिजे, माझं म्हणणं असं. लोक काय आता मला पैसे देऊन मी टाकून निघून जाणार, पण तसं चांगलं नाही आहे हे आणि आपल्या आरोग्याला पण चांगलं नाही आहे.
हो बरोबर, भरपूर त्रास होतो. आता मी येतानाच माझ्या अंगावर बघा घाण पडली, म्हणजे ते कबूतर वगैरे सगळीकडे घाण करतात, दुकान जाण्याचा रस्ता खराब करतात, लोकांना त्रास होतो. त्याच्यामुळे दमा बिमा लागतो लोकांच्या, ते आहे ना ते पिसवा नुकतं ना, ते नाकातोंडात जातो तेव्हा लोकांना दमा लागतो, लोकांना त्रास होतो. लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने धर dadar मध्ये कबूतर कामाला नसायला पाहिजे. फार वर्षापूर्वीपासून आहे, पण संपूर्ण dadar ही घरं बिरं बघा आजूबाजू एकदम खराब घाण करून टाकतात.
ते वासामुळे ते त्रास होतो लोकांना. आणि mumbai मध्ये अधिक प्रदूषण असताना सुद्धा आणि कबुतरांचा वास, घाण, त्यांचे शीट, त्याच्यामुळे अधिक त्रास होतो लोकांना. तरी महापालिकेने तो बंद करावा असं वाटतं मला.
प्रश्न पशूंना मारण्याचा नाहीये, तर त्यांची संख्या कमी किंवा त्यांना ठिकाणी लावण्याचा आहे. ह्याच विषयी आम्ही काही डॉक्टरांशी देखील संवाद साधला.
Because of religious reasons, because emotional attachment, ते जाऊन त्यांना फीड करतात. त्यांना वाटतं good feel factor आहे की त्यांना वाटतं की हे आपण चांगलं काम करतो, ह्युमन काम करतोय. तर ह्युमन काम करण्यामुळे आपण कुठला निर्दोष जीवाला आपण हेल्प करतो, ते त्यांचा काही या दुनियामध्ये काही शब्द नाही आहे, तर त्यांना आपण सपोर्ट करतो, त्याच्यासाठी सगळं त्यांना फीड करतो. तर they feel की त्यांना त्यात गुडविल भेटतो. हे सगळं कबूतर, तर म्हणजे हे सगळं त्यांना कबूतरखाना. हां, दुसरं आहे की there are things when people are saying की त्यात हेल्थ रिझन्स आहे, त्याच्याबद्दल लंग्स आणि ते आपण फेफड्यांचा काही प्रॉब्लेम होतात होऊ शकते. There must be could be a research in it, research असतो त्यात असणारच, डेफिनेटली असणार, डॉक्टरनी सांगितलं असणार, पण कॉन्क्रीट रिसर्च आता माहीत नाही. आता ते बोलतं की आपण बोलतोय की ते आपली जागावर सगळे डिस्टर्ब करतात, not only कबूतर, कुठलेही ॲनिमल्स ॲज सच. पण हे बघा ना, एवढ्या वर्षात आपला एरियामध्ये की आपला कंट्रीमध्ये की आपल्या स्टेटमध्ये की कुठे आपल्या सिटीमध्ये पॉप्युलेशन एवढं वाढलं आहे की आपण त्यांची जागा घेतोय, त्याच्यामुळे ते डिस्टर्ब होतात, त्याच्यामुळे ते आपल्याला इनडिरेक्टली आपल्याला पण डिस्टर्बन्स येतो. तर in that case if you can find a solution की we can co exist, तर आपण को एक्झिस्ट करून त्यांच्याबरोबर आपण राहू शकतात, ते आपल्याबरोबर राहू शकतात.
फॉर एक्झाम्पल, जे आपण फीडिंग टाईम आहे ते लिमिटेशन करतो, त्यांचं मे बी मुवमेंट लिमिटेशन करतो, तर ते त्यांचं पण ॲज अ ह्युमन काम होतो त्यांच्यातर्फे आणि दुसरं लोकल पब्लिकना बी डिस्टर्बन्स नाही होत.
आपल्याला बंद करायपेक्षा कोएक्झिस्ट करायचं सोल्युशन शोधणं बेटर ऑप्शन आहे. कारण असं होणार प्रॉब्लेम ज्यांना होतात आहे कबूतर मग होणार, पण असं नाही सगळ्यांना पण होते आणि त्यांना पण आपल्यामुळे प्रॉब्लेम होतेच आहे कबूतरना. तर मग कोएक्झिस्ट करणं आपल्याला तसं सोल्युशन शोधायचं.
बघा, एक ह्युमॅनिटी म्हणून जसं माझे डॉक्टरांनी सांगितलं की coexistence is very important. Kabutarkhana आपलं एक जुनं इथे आहे dadar वेस्टमध्ये, तर पूर्ण बंद करायचं नाही. माझं हिशोबाने महानगरपालिकाने एक ॲडवायझरी बोर्ड कमिटी ठेवा आणि एक दुसरी जागा आपण शोधू शकतो की एक क्लोज्ड स्पेस असेल तिथे त्यांच्यासाठी आपण नवीन काय बनवू शकतो. तर ते कोएक्झिस्ट केलं तर जास्त बरं आहे. आणि as a doctor I would say की हेल्थ इश्यूज आहे डेफिनेटली, जे वातावरणमध्ये त्यांचे फेदर्स वगैरे जे पसरतात त्याच्यामुळे हेल्थ इश्यूज आहे, तर त्याच्यासाठी ओपन स्पेसमध्ये नाही बंद करून दुसऱ्या जागावर आपण ठेवू शकतो.
तर हा होता स्पेशल रिपोर्ट. कबुतरांचा दाना पाणी बंद करून खरंच ही समस्या सुटेल का, असा प्रश्न इथले स्थानिक लोक करतायत. काहींचा विरोध आहे तर काहींचं समर्थन देखील या ठिकाणी पाहायला मिळालं. नेमका तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, म्हणून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. काय वाटतं तुम्हाला? पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल, सोबत विजय शॉ, dadar, mumbai.